निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
मी मध्ये पण एकदा फोन केला होता तुम्हाला रविवार सकाळचं.
मग?
अ सांगलीवरून अश्विनी संतोष जाधव बोलते मी.
हां, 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 हां.
हा, मग तेच त्यावेळी पण अनुभव शेअर केलता तुम्हाला.
हां.
म्हणलं आता पण ह्यावेळी कराव करूया म्हणलं.
अरे वाह! नाव सांगू शकता?
ते कसं मी हा अश्विनी संतोष जाधव, महाजनगर सांगली मधून बोलते मी.
अच्छा. हां, हां.
अ, ते कोल्हापूर मधून तुम्हाला फोन येतात ना?
हो, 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 हो.
हा हा, त्याच्या अलीकडे येते आमचं पहिलं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, म्हणलं सहज लावा म्हणून मगाशी लावला मी.
हां.
परवा पण सोमवारी लाव रविवारी ते सोमवारी लावला होता संध्याकाळी, पण काय लागला नाही.
हां.
मग म्हणजे बिझी लागला तुमचा फोन.
अच्छा. हां, हां.
म्हणलं आता बघूया म्हणलं लागतंय का फोन. <laughs> आता म्हणजे परत केला तर करतील म्हणलं, नाहीतर आपलं राहू दे म्हणलं.
हां.
<laughs>
नाही, नाही. करते मी कॉल बॅक.
म्हणजे करते पण कसं इतर कॉल्स पण तुम्हाला असतात ना.
हो, हो. तेच ना.
हा, काही मला काही नाही, असंच परवा म्हणजे लग्नाच्या वाढदिवसा दिवशी म्हणजे मी रोज कसं आता सकाळी मी नाश्ता करताना नैवेद्य दाखवते स्वामींना, म्हणजे सगळ्या देवांना.
काय अनुभव आला ताई? बरोबर.
म्हणजे आमच्यात कसं यल्लमा म्हाकुबे असं म्हणजे देव बाकीचे पण आहेत ना, त्यांच्या सकट सकटच म्हणते की सगळ्यांची नावं घेते आणि म्हणते की नाश्ता करायला या, जेवायला या, चहा प्यायला या, असं म्हणते सकाळी.
हो, हो. अरे वाह! हं.
आणि संध्याकाळी दुपारचं काही मी दाखवत नाही, संध्याकाळच पण तसंच दाखवते.
हां.
नाही जरी झाली तरी मी दूध साखर तरी दाखवतेच.
वाह, वाह, वाह!
आणि तसं म्हणून मी जेवायला या मस्त म्हणते.
किती छान हो ताई.
आणि त्या दिवशी आमचा परवा एकतीस मार्च दोन हजार चोवीस ला लग्नाचा वाढदिवस होता आमचा.
अरे वाह!
आणि मग सकाळी म्हणलं जेवण केलं आम्ही तसं म्हणजे अ, साधंच केलं. मग म्हणलं संध्याकाळी मुलांनी म्हणले की गुलाबजामुन कर मम्मी म्हणतात, मग केलतं. मग केल्यानंतर मी म्हणलं सकाळी नाश्त्याच्या वेळेला नव्हतं म्हणलं मी काय दाखवलं नाही, गोड शिरा वगैरे केलता तो दाखवला.
हं. हां. हां.
संध्याकाळी म्हणलं स्वामी म्हणलं आज तरी जेवायला या म्हणलं, नक्की खरंच जेवायला या म्हणलं मी.
हां.
आणि समोर असंच एक लहान मुलगा राहतोय, अं, दीड वर्षाचा, दीड वर्षाचा लहान बाळ आहे मुलगा.
हां. हं. हो.
आणि तो अचानकच आला, म्हणजे कधी येत नाही शक्यतो जास्त, आणि आला तरी चप्पल घालून येतोय, तेवढा कडकडीपणा करतोय, आला की बसत नाही एका जागी म्हणजे व्यवस्थित.
अच्छा. हां, हां.
आणि काय माहित त्या दिवशी आला आठ वाजता, ह्यांना जे नैवेद्य दाखवला, ह्या मिस्टरना जेवायला वाढले आणि मग लगेच आला तो, चप्पल काढला आणि आत आला.
हां. हं.
आत येऊन सोफ्यावर वगैरे निवांत शांत, मोठी माणसं कसे बसतात ना असे बसला तो.
हां. अरे बापरे!
आणि त्याला म्हणलं तर आलाय म्हणलं, त्याच्या त्याच्या आजीसोबत आलता, त्याला विचारलंच नाही मी आणि आजीला विचारलं नाही मी, पण त्या मुलाला मी आवडीनं म्हणलं गुलाबजामुन खायला घातलं आणि त्यानं आवडीनं खाल्लं पण
हं. अरे वाह!
खाल्लं. आणि परत मला तो गेला घरी.
हं.
आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्याच्या घरी गेलते.
हां.
त्याच्या घरी गेल्यावर त्याची मम्मी मला म्हणली, अहो म्हणली त्याला स्वामींना, त्याला म्हणजे गेल्या वर्षीच्या दिवाळीपासून म्हणली जसं स्वामींच्या कपाळावर गंध असतं ना असं उभं म्हणजे विठ्ठलाला स्वामींना, तसं त्याच्यावर म्हणली वन आहे कपाळावर.
हं. हो, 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 हो. अय्या!
<chuckles> मला आश्चर्यच वाटलं.
बापरे!
मी परत मला तिनं सांगितलं, म्हटलं अगं मग तो बाळ खेळायला गेलता बाहेर म्हणजे माझ्या मुलीसोबत, म्हटलं बघू म्हटलं तर अहो खरंच होतं.
हां, हां. बापरे!
<chuckles> आणि परवा पण प्रकट दिनाच्या दिवशी पण असंच झालं.
बघा. हां.
मी घरात अ, मिस्टरांनी म्हणले अ, म्हणजे मी अकरा गुरुवार केले स्वामींचे.
हां.
मग अकरा गुरुवारपर्यंत काय मला काय प्रचिती आली नाही, म्हणजे दहाव्या गुरुवारपर्यंत ते दिव्यात वगैरे असं फुल वगैरे असते ते तसं काहीच नाही.
हां. हां.
अकरा अकराव्या गुरुवारी मला त्या दिवशी फुल, चंद्र, दिवसभरात असं फुलाच्या पाकळ्या असं दोन तीन प्रकार ते झालं.
ओह!
आणि ते झाल्यावर परत अ, संध्या मिस्टर काय म्हणले, आदल्या दिवशी म्हणजे मी घरात अ, म्हणजे घरी बसून अ, माझी गार्मेंटची मिशन आहे ना, पिशव्या पण शिवते मी.
हं. हां, हां.
आणि मग मिस्टर म्हणले ती पिशव्या राहिले ते शिवायचं. आणि माझं काय झालं त्या दिवशी दहाव्या गुरुवारी मी उठले ते लवकर अडीच तीनला, पण इतकी झोप येत होती त्या दिवशी मला कधीच झालं नाही, त्या दिवशी लई झोप येत होती.
हं. अय्या!
मग मी आवरलं थोडं, निम्म वाचलं त्या दिवशी, कधी असं झालं नाही त्या दिवशी वाचलं.
अरे बापरे!
म्हणलं त्या दिवशी थोडं वाचलं, मग नाश्ता वगैरे सगळं सगळ्यांना करून दिला आणि अकरा अध्याय राहिली परत वाचले मी.
हो.
परत वाचताना म्हणजे माझं काम राहिलं ते शिवायचं पिशव्या वगैरे राहताना मिस्टर म्हणले ते ठेव, देव म्हणते आधी कष्ट कर मग तुला फळ देतो, असं म्हणते की पुस्तक वाचल्यानं हे केल्यानं असं काही मिळत नाही, ते ठेव नाही तर ते बंद कर, नाही तर मी ते फोटो सगळं फेकून देईन म्हटले मला बाहेर.
हां. हां, हां. <chuckles> हं. हं. अरे बापरे!
<chuckles> आणि बघते तर काय, पुढच्या गुरुवारी माझ्या अकराव्या गुरुवारी मिस्टरांनी त्याच्या आदल्या दिवशी सांगलीला जाताना फोटोच्या दुकानमध्ये साडेसातशे तिथं आठशे रुपयेचा फोटो, मोठा फोटो मला आणून दे मला म्हणजे ठरवून ठेवला होता त्यांनी आदल्या दिवशी.
हं. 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 आ, कमाल आहे. हो.
आदल्या दिवशी ठरवून ठेवला, मला म्हणजे सरप्राईज आहे उद्या एक. मी म्हणलं काय मग प्रकट अ, माझ्या अकराव्या गुरुवार अकराव्या गुरुवार दिवशी मी नैवेद्य तेन करून दिला स्वामींना मठात, शिरा वगैरे तेन करून दिला, चपाती भाजी वगैरे वरण भात सगळे शेवायची खीर वगैरे सगळे दिलं.
अरे वाह! <coughs> हं. हां, हां.
मग मला म्हटले घरात काम असंच पडले, म्हणलं आता कुठून आलाय मला म्हणलं तुम्ही, तर नाही सरप्राईज आहे चल म्हणले मला.
हां. <chuckles> अगं.
अगं बाई!
मला म्हणले सरप्राईज काय आहे ओळख बघू.
अरे!
मी म्हणलं म्हणलं आटा चक्की असेल, नाही मुलाला सायकल असेल म्हणलं, मोठी सायकल घेणार होती म्हणजे त्यांच्या मनात होती.
हं.
नाही म्हणले, सोन्यापेक्षा मोठा आहे.
हां.
मी म्हणलं सोन्यापेक्षा मोठं म्हणलं स्वा- म- स्वामींची मूर्ती नाही तर फोटो असणार.
अरे. <laughs> तुम्ही पण बरोबर ओळखलं.
मग दुकानाच्या जवळ जवळ आल्यावर मी म्हणलं, मग मी मला म्हणले <laughs> बरोबर नेऊन मला दु- दुकानासमोर उभा केले.
अय्या!
बघते तर काय, किती मोठा फोटो बस त्याने आणला, स्वतःहून घरात आणला.
अरे वाह! बापरे! बघा ताई, किती कमाल आहे.
<laughs> आणि मी प्रकट दिना दिवशी मी म्हटलं जावेनं फोटो आणून दिला.
<chuckles> हं.
मी लहान फोटोला अभिषेक घातला, माझ्यात काही मूर्ती नाही अजून, लहान फोटोला अभिषेक घातला.
हां, हां, हां. हां.
आणि मला म्हणली तो फोटो पुजू नको, आपण टेबल आणलाय मोठा, त्या मोठ्या टेबलावर मोठा फोटो पुजू आपण, छान दिसतोय.
हं. अरे वाह!
मोठा नवीन फोटो पुजला त्यांनी स्वतःहून, लाइटिंग केली.
अरे वाह!
परत त्या दिवशी सकाळी मॅडम ताई मी बेसनाचे लाडू केले गडबडीत, किती एक पाच सहाच केले फक्त बेसनाचे लाडू.
हं. हां.
आणि अजून सजावट करायला, अजून नैवेद्य दाखवायचा आहे, तोपर्यंत तेच बाळ परत आलं घरात
हां. अरे बापरे! बघा.
सकाळी सकाळी. आणि त्याला मी बेसनाचा लाडू दिला.
अरे.
मग त्याची मम्मी काय म्हणते लगेच, हा बघा त्यांच्या रूपात स्वामी आले की नाही म्हणली नैवेद्य खायला, त्यांच्या आवडीचा बेसनाचा लाडू खायला.
हां. अरे वाह!
<laughs> असं म्हणली. म्हणलं बरं झालं म्हणलं.
किती लकी आहेत पण तुम्ही भाग्यवान आहेत ताई.
होय. आणि नाही मी काय म्हणेल ते ना ख- म्हणल ते म्हणजे लगेच हे म्हणजे प्रचिती लगेच देतात स्वामी मला. आता सुद्धा मी अकरा गुरुवार झाले तरी पण मी अं, म्हणजे सात दिवसाचं पारायण केलं.
आणि हं. हं.
म्हणजे माझ्या माहेरचं म्हणजे रानाचं म्हणजे शेताचा जरा प्रॉब्लेम झाला.
हां, हां.
आणि कालच माझं पारायण संपलं, सातवा दिवस होता.
अच्छा. हां.
म्हणलं काहीच नाही म्हणलं ते म्हणजे आमच्या भावकीतले वगैरे असे चुलत भाऊ वगैरे सह्या दिना झाल्यात, मग त्यांच्या व्यतिरिक्त वकिलाला विचारून काय होते का बघायचं, असं काय होते काय असं बघायचं म्हणलं तर काहीतरी करा स्वामी, पण चांगली बातमी काहीतरी येऊ दे असं म्हणलो.
हां. हां. हां.
सकाळी म्हणलो, पारायण संपलं, पुस्तक वाचलं वगैरे सगळं झालं.
हां.
आणि दुपारी एक झोप काढली आणि परत चार साडेचार वाजता बरोबर चुलत भावाचा फोन आला की काय नाही आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्या त्यांना विचारायलाच नको, आपण आपण सरकारकडून प्रांतांकडूनच आपण ती सरकारची जमीन ती आपण स्वतः विकत घेऊया म्हणले, पैसे आपल्याला जास्त जाऊ दे चालतंय, पण त्यांच्या भानगडीतच पडू नकोस म्हणून सांग.
हां. हां. अरे वाह! हां.
म्हणजे मग माझे वडील मोठे आहेत ना, मग ते कसं त्यांच्या आणि त्यांची पाच भाऊ आहेत, म्हणजे सहा जण भाऊ आहेत इथे.
हां. हां, हां, हां.
आणि त्यांच्या म्हणजे नावावरच म्हणजे शेत आहे ना ते. मग ते लागलेत की आम्ही म्हणजे आमचं तर त्यांचं वय ना, म्हणजे मी एकटीच आहे आई वडिलाच ना.
हां, हां, हां. अच्छा.
मग त्यांना आता होत नाही. त्यांचं आता वडिलांचं पंच्याहत्तर शहात्तर वय आहे.
अरे बापरे! हं.
मग होत नाही ना आता म्हणजे शेतातलं वगैरे काम.
हो.
म्हणून मग आम्ही काय म्हणलं, पाणी जास्त नसतंय म्हणजे शेत जास्त पिकत नाही, ती शेत व जनावरांना चारा वगैरे होते म्हणून चुलत भावालाच घरच्या घरी विकायचं म्हणून ठरवलं.
हां, हां, हां.
तर तो घेत तो घेतोय तर बाकीचे चुलत भाऊ त्याला सह्या देईना झालं.
अच्छा.
हा, मग त्यानं मला काल संध्याकाळी म्हणला की असं नसं नाही आणि ते असं वकिलाला विचारलं आणि वकील म्हणजे आमचं चुलत चुलताच आहे.
हां.
ते म्हणले की होते म्हणले काय काळजी नको, फक्त आपल्याला स्टॅम्प आपण शंभर रुपयाचा घेतो ना, तिथं पाचशे रुपयाचा घ्यायला लागेल.
हं.
बारा हजार खर्च येतो तिथं चौदा हजार रुपये जाईल आपलं, एवढंच म्हणला.
बरोबर. बरोबर.
फक्त एवढं इलेक्शन होऊ दे, आपण करूया, काय काळजी करू नकोस म्हणून सांग, बाबांना पण सांग आणि तू पण काळजी करू नको.
म्हणजे काहीतरी मार्ग निघाला तुमचा. हां.
हा, म्हणजे काहीतरी मार्ग निघाला असं झालं.
बरोबर. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
म्हणजे हा चालत तेच म्हण.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.